हाय फ्रेंड लोक, हाय. बघा मी आता आंघोळ केलेली आहे. अजून किचनमध्ये मला नाश्ता बनवायचा आहे. मग मी आज लाडूची तयारी करणार आहे. आज मी लाडू बनवणार आहे. तुम्ही तर शंकरपाळी आणि चकली तर माझ्या बघितल्या असतील. मी डब्बे पण भरून ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. राशनचे डब्बे बघा, मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलेले. सर्व मी आयटम भरून ठेवलेले आहे, बघू शकता. हे बघा तेलाचा डब्बा वरती ठेवलेला आहे. शंकरपाळी त्या एका डब्यामध्ये ठेवले, एका चकली ठेवलेलं आणि एकामध्ये बिस्किट वगैरे आहे चायवर नाश्त्यासोबत खायला. आणि चिकूच्या बघा काय आराम चाललेला आहे मस्त या साईडला चिकू. बाकीचा पसारा माझा असा पडलाय घरातला. आता मी नाश्ता झाला की रेडी होते आणि लाडूची तयारी करायला घेते. म्हणजे आपल्याला थोडी पहिला शेव पाडायची आहे, मग तिथून पुढं लाडू बनवते मी. चला बनवायला तयारी करते. चला हे बघा गाईज, तेल गरम करायला ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता बारीक गॅस करून. आणि याचं सामान काढलेलं आहे. आपण बुंदीचे नाही तर शेवचे करूया लाडू. त्यासाठी मी विचार करते काय करू. हे वालं क घेऊ, हे शेवचं आहे आणि हे बुंदीचं आहे. आणि बघा एक किलोचं पीठ आता मी घेतलेलं आहे. पाणी घेतले, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि त्याच्यामध्ये आता हळद टाकते चिमूटभर आणि तयारी करायला घेते. हे बघा गाईज, पीठ मळायला घेते. म्हणजे आपल्याला पातळसरच बनवायचं आहे, जास्त याने नाही बनवायचं. हे बघा चिमूटभर, का तर आपले पिवळे लाडू दिसले पाहिजेत म्हणून थोडीशी हळद टाकायची असते, कारण बेसन तर असतं पिवळं, तरी पण आपण टाकायचं. सोडा नाही टाकत आहे मी, मला सोडा आवडत नाही. हे बघा आता शेव पाडून घेणार आहे, म्हणून मी आता ह्याच्यासाठी हे एक किलो चण्याचं पीठ घेतलंय आणि आता ते मळायला घेते. हे बघा गाईज, आपण एक किलोचं चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून असं आपल्याला जसं पातळ लागतं, हे घट्ट नाही मळायचं, एकदम असं पातळ बनवायचं. पातळ म्हणजे एवढं पण पातळ नाही, आपण भज्याला बनवतो तसं. हे बघा असं याच्या गाठी आहेत, म्हणून मी गाठ्यांसाठी असं एकजीव करून घेते. रेडीमेड आहे म्हणून आपल्याला चाळायची गरज नाही वाटत आहे.
आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. पाण्याचाच वापर करायचा आपल्याला, डालडा वगैरे नाही टाकायचा, का तर आपण तळताना तर तेलाचा आणि डालड्याचा वापर करतोच. ऑलरेडी मी तर तव्यामध्ये तेल आणि तो डालडा डालडा नावाला टाकला, जास्त नाही टाकला, का तर आपलं लाडू एकदम मौसूद होतील म्हणून थोडासा टाकला. डालड्याचा वापर मी थोडासाच करते, म्हणजे त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टीमध्ये करते जसं पाहिजे तेवढं. बघा आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते थोडं थोडं घेऊन. बघू शकता बघा आपण कसं पातळ केलेलं पीठ आहे. आपल्याला याचं बुंदी नाहीतर शेव पाडायला यायला पाहिजे. आणि थोडं कलर पण टाकणार आहे, ऑरेंज कलर थोड्या वेळाने. पहिलं मी पाहिले पिवळ्या कलरची शेव बनवून घेते. बघा कसं दिसतंय हे, हे बघा असं. अजून मला पाण्याची आवश्यकता आहे असं वाटतं मला, थोडंसं पातळ करते अजून. हे बघा आपलं पीठ असं झालेलं आहे, आपल्याला असं पाहिजे होतं. तेल पण माझं गरम झालंय. हे बघा आता ह्या मशीनमध्ये मी पीठ भरते. आपल्याला बुंदी पाडायची आहे, बुंदी शेव बघूया, बुंदी चांगली झाली तर बुंदीच पाडूया, बुंदीचे लाडू बनवूया. हे बघा मशीन आहे माझी बनवायची, ते लावून घेतलं मी. आपण आता ह्याच्यामध्ये सोडूया, बघू शकता. आता तयारी करूया. बघा अशी बुंदी होते, मोठी मोठी शेव पण होते. काय कसे आहे बघा. हे बघा आता ह्याला चांगलं मी असं भाजून तळून घेणार. एकदम कडक नाही भाजायचं याला, नाहीतर आपला प्रॉब्लेम होईल, मग लाडू आपले कडक होते. हे बघा असं. दुसऱ्या साईडला मी आता पलटी केलेली आहे. याला चांगला आपण भाजून देऊया आतून बाहेरून, आणि मग याचे गरम गरमच असे तुकडे करूया. का तर आपल्याला शेव करायची आहे. शेव करून मग ते लाडू, नाही ते बुंदी वाटत होती पण बुंदी नाही झाली, शेवच झाली तयार. त्यामुळे आता शेवचेच लाडू बनवूया मोठे मोठे. तुम्ही बघू शकता आता हे सगळं मी असंच बनवणार आहे सगळ्याचं. झालं की तुम्हाला मी लाडू बनवताना पाक कसा बनवते आणि लाडू तयार कसे करते ते दाखवते. आणि ह्याच्यामध्ये मी ऑरेंज कलर पण टाकणार आहे थोडासा नावाला, का ते आपल्याला डिझाईनमध्ये छान दिसतात. आता हे भाजून घेते असंच. चला तयारी करूया.
बघा ऑरेंज कलर आहे, म्हणजे रेड आहे. हे बघा एवढा घेतला मी. आता अर्ध्या एवढ्या दोन शेवग्यामध्ये आपण त्याचा कलर करून लाडू बनवायचे कलरचे. हे बघा असे याच्यामध्ये मी मिक्स करते. आपले रेड रेड बुंदी कलरचे लाडू सारा बनवायचे. हे बघा गाईज, हे बघा गाईज असं झालंय आपलं. आता अशी शेव ना आपण ऑरेंज कलरची पाडूया, थोडं पिवळं आणि थोडं ऑरेंज. हे बघू शकता याच्यामध्ये भरणार आहे मी. बघा शेवगा किती पूर्ण भरवायचा आहे. आता याची शेव तयार करते मी. अशीच मोठी मोठी शेव बनवते. हे वाली आपली तयार झालेली आहे. आता आपण याची तयारी करूया. बघूया याचा कलर कसा होतोय. नाही ते ऑरेंज म्हणून दाखवते, दिसताना तर लाल दिसलं होतं. बघा गाईज, आता आपण करूया, बघूया आता गाईज. हे बघा काढूया. हे बघा गाईज, बघू शकता आपले बघा शेव ऑरेंज झालेली आहे. जास्त कलर नाही टाकला, म्हणजे कलर नाही आला जास्त त्याला. बघू शकता फिक्का फिक्का आलाय.
बघूया आता असंच बनवूया सगळे आता. आणि मग शेव ना, हे बघा अशी बारीक बारीक शेव करायला घेतली मी. आता थंड झाली की आपण हिला असं बारीक करून घेऊया. हे बघा इथे करून ठेवलेली आहे मी. बघू शकता तिकडे तोपर्यंत फ्राय होते आपलं, तोपर्यंत हे बघा असं करून घेतलेलं आहे मी, चुरलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक करून मग मी ह्याच्यामध्ये थंड झालं की ह्याच्यात टाकते. आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे लाडू तयार करण्यासाठी. बघू शकता हे बघा मी कलरचे शेव पण केलेली आहे. कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. आता मी याचे लाडू बनवणार. आता पाक तयार करायला घेते आणि त्यासाठी लागणाऱ्या वस्तू बघा. हे किसमिस आहे म्हणजे मनुके, हे बदाम आहेत, हे बेदाणे आहेत आणि हे इलायची. आता मी इलायचीला मिक्सरमध्ये बारीक करणार आहे साखरेसोबत, नाही असंच करणार आहे, सॉरी असंच करणार आहे. आणि हे आणि ह्याचे थोडे थोडे बारीक बारीक तुकडे करणार, ह्याचे पण करणार. आणि हे सर्व आपलं आयटम टाकणार ह्या ह्याच्यामध्ये जेव्हा मी पाक बनवणार तेव्हा. आणि प्लस हे ना इलायची पावडर टाकणार त्याच्यामध्ये. आता आपल्याला सुगंध येतो आणि लाडू पण स्वादिष्ट लागतात खायला, त्याच्यासाठी आता मी तयारी करायला घेते. ही शेव आहे ना, आता ह्या छोट्या टोपात काढून घेणार आहे, का आता मला ह्याच्यामध्येच पाक बनवायचा आहे, त्यामुळे मी आता तयारी करते. बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये मी साखर माझ्या अंदाजे घेणार आहे. हे एक किलोची शेव पाडलेली आहे. आणि आता बघा कशी बनवते ती. हे बघा गाईज, आता आपण पाक बनवणार आहे, त्यासाठी हा टोप लागणार आहे मला, मी हा टोप घेते. आणि इलायची बघा मी बारीक करून घेतलेली आहे. ह्याच्या आता वरचं वरचं आहे ते ते आपण काढून घेऊ, टाक ठेवू या साईडला, तोपर्यंत राहू द्या, वास जाईल नंतर. चला आता अंदाजे मी पाणी टाकते याच्यामध्ये. टोप गरम व्हायला लागला तर आता आपल्याला साखरेचा पाक बनवायचा. हे बघा बघू शकता आपण एका किलोला अंदाजे किती टाकायचं पाणी ते बघा. मी एक बॉटल टाकली. आता याच्यामध्ये आपण चांगलं ह्याला उसळी येऊन देऊया, मग साखर टाकू. एका किलोच्या अंदाजे आपण साखर टाकू. आणि हे बघा बेदाणे, बेदाणे कापून घेतलेत आणि बदामाचे तुकडे आणि मनुके आपण ह्याच्यात आता ऍड करायचं आहे, पण आत्ताच नाही, साईडला ठेवूया तोपर्यंत. आपण ह्याला चांगलं पाक बनवायचा आहे लाडूसाठी, तयार झाला पाहिजे चांगला पाक. आता मी साखर टाकते बघा, साखर मी माझ्या अंदाजे टाकते एका किलोला. आपल्याला गोड पाहिजे ना, तर आपण एका किलोमध्ये एकच एक पण टाकू शकतो अंदाजे, आपल्या अंदाजे. हे बघा गाईज, असं मी ह्याला चांगलं असं गरम करून घेऊया आपण ह्याला, चांगलं होईल ते. साखर अजून ऍड करायला लागेल गाईज. मी साखर अजून ऍड करते तोपर्यंत हे पाणी आपलं उकळी आहे. डब्यातून दुसरी साखर हे करते, घेते, कारण आपली संपलेली आहे, दुसरी आहे तो एक्स्ट्रा मी भरते. गाईज मी आता पाकिट फोडले, हे होतं एक्स्ट्रा वालं. आता मी याला साईडला ठेवते कागदाला. आता आपण अजून ह्याच्यामध्ये दोन तीन वाटे टाकूया, कारण आपल्या एका किलोला गोड झाला पाहिजे पाक. जास्त गोड असेल तरच लाडूला टेस्ट येते. नेक्स्ट टाइम आपल्याला होईल कशाला आपण चाय वगैरे बनवायला. हे बघा काय आता ह्याला चांगलं आता असं चांगलं हलवून घेऊया. हे बघा बारीक होते तोपर्यंत हे बारीक होतंय, साखर विरघळते तोपर्यंत पाण्यामध्ये, पर्यंत आपण हे काढून घेऊया साईडला. हे आपल्याला याचा उपयोग होणार नाही. ते हे असं इलायचीचे वरचे पत्ते असतात ना, ते खरं तर नाही टाकलं तरी चालेल, पण ते कचकच लागणार ना. ते चाय वगैरे मध्ये आपल्याला यूज करता येईल. हे बघा आपलं ना साखर विरघळते आता.
साखर विरघळायला लागली आहे बघा. त्याला चांगला पाक तयार होतोय. पाकाची तयारी करूया. आणि हे राहिलेला भुसा आपण चायपत्तीच्या ह्याच्यामध्ये ॲड करू. का आता आपण कधी चाय बनवला तर त्याच्याबरोबर टेस्ट उतरते पत्त्यांची. हे बघा काय पिवळं पिवळं दिसते. पाक तयार झाला. पाक तयार व्हायला जरा रे टाइम लागतो, त्यामुळे असं सारखं हलवत राहायचं. ह्या पाण्याला आता जरा आटवून घ्यायचं. हे आपल्याला एवढं पाणी नाही पाहिजे याच्यामध्ये. आता साखर पूर्ण विरघळली, त्याला चांगला आता आटवून घेऊया. आणि असं तार हाताला असं पकडलं, असं तार येते का ते बघायचं, म्हणजे आपला पाक रेडी झाला असं समजायचं. मग त्यामध्ये इलायची पावडर, हे मनुके, काजू, बदाम. पण मी आता काजू नाही ॲड केले त्याच्यामध्ये, काजू मुलांना नाही आवडत म्हणून नाही टाकणार आहे. हेल्दी असतं ना ते म्हणून बदाम बदाम ॲड करते. हे बघा गाईज, अजून आपला पाक तयार होतोय, अजून खूप वेळ लागेल, सारखं असंच करत राहायचं. बघा पाणी किती आटले आता आपलं. आणि आपण बघूया साखरेचा पाक तयार आहे का, चिपकते का बघूया. हा चिपकायला लागलेला आहे. आता आपण याच्यामध्ये इलायची पावडर वगैरे टाकूया. हे बघा गाईज, हे बघा इलायची पावडर टाकली मी, बारीक केलेली, मिक्सरमध्ये वाटून बारीक केलेली. हा वास मस्त येतो ना. हे बघा गाईज, मस्त वास येतोय. चला आता मी हे पण टाकते, काजूचे तुकडे, हे सॉरी बदामचे तुकडे.
हे बघा, आता किसमिस टाकूया आपण, म्हणजे मनुके, हे बेदाणे. आता सर्वच टाकते मी एकत्र करून, कारण आपल्याला एकत्र करायचं. त्याला एकत्र असं हलवून घेते. अजून एकदा पाच मिनटं असंच आपण हलवून घेऊया, कारण एक जीव होणार ह्याला, चांगला रस उतरणार ह्याला साखरेच्या पाकाचा. बघा गाईस, आता मी शेव बनवलेली आहे, शेव बनवलेली आहे, पण आता याच्यामध्ये ॲड करायची. गॅस फास्ट आहे का आपला बघूया. हा, गॅस फास्ट. तर हे असं करत करत थोडं थोडं करून आपण हे बघू शकतो. आता मी ह्याला एक जीव करून घेते कपड्याच्या आधाराने. कपडा घेते चांगला, मला भास खूप मोठा आहे. हे बघा, या असं एकत्र करून घेऊया. आता असं पूर्ण आटूया याला चांगलं आणि असं हलवत राहूया. हे बघा गाईस, कसं एकत्र चालू आहे मस्त. असं सारखं हलवत बसूया, म्हणजे हे पाणी असं दिसलं नाही पाहिजे पाकाचं. हे बघा, असं पाणी नाही दिसलं पाहिजे, त्यामुळे पूर्ण एकत्र असं सुकं सुकं बनवूया. असं सारखं हलवत राहायचं. बघा गाईज, आपला बघा पाक कसा झालाय. हे बघा, तुम्ही बघू शकता, सुकं सुकं पूर्ण केलंय मी. गरम आहे अजून, थोडंसं थंड झालं, थोडंसं कोमट थंड, मग याच्यामध्येच लाडू बांधायचे आता आपल्याला. लाडू बनवायला तयार करायला घेते. खूप भाजते अजून, चिकट आहे. पाण्याचा हात नाही लावायचा आपण, नाही तर खराब होतात लवकर, जास्त दिवस टिकत नाहीत मग. हे बघू शकता, आता मी याला थंड झालं की लाडू बनवायला घेते. थोडंसं थंड, एवढं पण नाही. गाईज, मी आता लाडू बांधायला सुरू करते. बघू शकता, आता थंड व्हायला लागले. दोन लाडू टा बनवलेत मी. मोठ्या शेवचं बनवल्यामुळे जरा मला वेगळे वाटतात त्या डिझाईनमध्ये. बारीक शेवचे हमेशा बनवते मी. हे बघा, गरम आहे अजून, खूप हसते. आणि हे गरम गरम याच्यामध्येच बनवायचे असतात. बांधायला येतात आपल्याला मग. पाक कडक झाला तर. बघा गाईस, आता मी असे सगळे काढून घेते. खूप गरम आहे.